तो बॉक्स ऑफिस कलेक्शनपेक्षा तो इमोशनला किती हात लावतो आणि किती उंची गाठतो ते महत्त्वाचं. की मी माझ्या मुलाला म्हणतो की कुंडात उडी घेऊन जीव द्यावा असा वाटतो, पण पुरुषार्थ आडवा येतो. तो अख्खा सीन मुलासमोर मी रडतो. बाप म्हणून आपण मुलासमोर नाही रडत, पण ह्याच्यामध्ये तो इतका कोसळतो की तो मुलासमोर रडतो.
श्यामची आई या चित्रपटामध्ये श्यामचे वडील म्हणून काम केलेले मराठी चित्रकलाकार संदीप पाठक माझ्यासोबत आहेत. अ, जो कोणी थिएटरच्या बाहेर येतोय त्याच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडतात, फार भावूक झालेले आहेत. तुमच्यासाठी किती आव्हानात्मक होती ही भूमिका साकारणं?
नक्कीच, कारण हा चित्रपट सगळ्या लोकांच्या मनात आहे, हृदयात आहे. त्यामुळे अशा एक ही विशिष्ट उंची गाठलेली ही कलाकृती असते, त्याला परत आपण हात लावायचा म्हणजे लेखक म्हणून, दिग्दर्शक म्हणून, ॲक्टर म्हणून आम्ही सगळ्यांनी, तर ते आव्हान हे आपल्याकडे शिवधनुष्य म्हणतात ना, तसंच आमच्यासाठी होतं. परंतु आम्हाला हे खूप छान वाटतंय, जसं तुम्ही म्हणालात की सगळ्यांची इमोशन सेम आहे, आईबाबतची भावना जी आहे ती सिमिलर आहे, आणि जर आम्ही त्यापर्यंत पोहोचत असू तर त्या दृष्टीनं आमचा सिनेमा यशस्वी आहे. तो बॉक्स ऑफिस कलेक्शनपेक्षा तो इमोशनला किती हात लावतो आणि किती उंची गाठतो ते महत्त्वाचं. सिनेमा बघून आपल्या आईची आठवण होणं इथे आम्ही जिंकतो असं मला वाटतं.
अनेक भावनिक क्षण आहेत चित्रपटामध्ये, असा कुठला क्षण की तुम्ही सुद्धा भावनिक झाला होता?
माझा एक सीन आहे सेकंड हाफमध्ये की मी माझ्या मुलाला म्हणतो की कुंडात उडी घेऊन जीव द्यावा असा वाटतो, पण पुरुषार्थ आडवा येतो. तो अख्खा सीन मुलासमोर मी रडतो, ते माझ्यासाठी खूप जड होतं, कारण माझा मुलगा सुद्धा शर्वच्याच वयाचा आहे. सो मला तो सीन करताना खूप हेवी गेलं, कारण नवरा म्हणजे बाप म्हणून आपण मुलासमोर नाही रडत, पण ह्याच्यामध्ये तो इतका कोसळतो की तो मुलासमोर रडतो. तो सीन ॲक्टर म्हणूनही चॅलेंजिंग आहे माझ्यासाठी.
एरवी संदीप पाठक हे कॉमेडी सीनसाठी म्हणजे फार जास्त ओळखले जातात, मात्र यामध्ये फार गांभीर्याने फार हृदयाला स्पर्श करतात. हे सगळं करत असताना तुम्हाला किती जड गेलं ते?
हो, खरं तर मोठ्या प्रमाणात मी विनोदी भूमिका केलेल्या आहेत, परंतु तुम्ही जर चित्रपट बघाल, रंगापतंग आहे, एक हजाराची नोट आहे, इडक आहे, राख आहे, वाय फिल्म आहे, हरिश्चंद्राची फॅक्टरी, इन्व्हेस्टमेंटसारखी फिल्म आहे, ज्याच्यामध्ये माझ्या गंभीर प्रकृतीच्या भूमिका आहेत. परंतु लेंथ वाईज मला ह्या सिनेमामध्ये मोठा कॅनव्हास मिळाल्यामुळे ती जास्तीत जास्त पोहोचते. ॲक्टर म्हणून मला असं वाटतं की आपण प्रेक्षकांचं एंटरटेनमेंट करावं, मग ते रडून असेल किंवा हसून असेल, प्रेक्षकांचं मनोरंजन झालं पाहिजे, रोलला न्याय मिळाला पाहिजे, ह्याच्यासाठी मी धडपडत असतो.
अनेक चित्रपट तुमचे झाले, मात्र श्यामच्या आई चित्रपटाचं तुमच्या या सर्व क- कार्यक्षेत्रामध्ये अ, हृदयात काय स्थान असेल?
मला असं वाटतं ॲक्टर म्हणून मी साधारण वीस बावीस बावीस वर्ष काम करतोय. माझ्या दृष्टीनं श्यामच्या आईपासून माझ्या ॲट the age of पंचेचाळीस माझी सेकंड इनिंग सुरू झाली असं मला वाटतं.
नक्कीच तुमच्या चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा. खूप छान चित्रपट. अ, खरं म्हटलं तर महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना डोळ्यातून अश्रू काढणारा, हृदयाला स्पर्श करणारा श्यामची आई चित्रपट अ, आपल्या सर्व मराठी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune. Thank you Sandeepji.